तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
या गोड गोड बोला.
आज आमच्या घरी बनलेत मस्त तिळगुळ. तर आजच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे पूर्ण तिळगुळाची रेसिपी. तर बघा किती छान झालेत आमचे तिळगुळ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे प्रांजू प्रदनु आणि मम्मी या चॅनलवरती. लवकरच आता मकर संक्रांती येते, तर सगळ्याजण आपल्या आपल्या घरामध्ये तिळगुळ करतच असतात. तर आपल्या चॅनलवरती आज मी तिळगुळाची रेसिपी शेअर करणार आहे. घरी बनवते आज तिळगुळ, तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तिळगुळ बनवण्याची एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि तिळगुळ बनवण्यासाठी साहित्य पण जास्त लागत नाही, कमीत कमी साहित्यामध्ये बनते. तर आपण बाजारातून आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी तिळगुळ खूप छान बनवू शकतो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला मी साहित्य दाखवते काय काय घेतले ते. इकडे पाव किलो गूळ घेतला मी आणि पाव किलो तीळ घेतले. आपण पाव किलो तिळामध्येच पाव किलो गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर हे शेंगदाणे माझ्या घरी असतात भाजलेले, तेच मी ह्याच्यातले वापरणार आहे. ते तुम्हाला सांगते किती घेते ते. आणि थोडंसं घी लागणार आहे. जास्त काही साहित्य लागत नाही, कमीत कमी साहित्यामध्ये तिळगुळ बनते. आपण कधी बाजारातून शेंगदाणे जास्त आणतो, मग ते कधी कधी खराब होतात, टिकत नाही. तर आपण असे भाजून ठेवले ना तर खूप चांगले टिकतात, म्हणून मी हे भाजून ठेवले होते. आता फक्त थोडे आपण गरम करून घेणार आहोत. आपल्याला जेवढे घालायचे तेवढेच गरम करूया आपण. आता आपण हे तीळ पण आहेत ते पण थोडे आपण भाजून घेणार आहोत. पाव किलो तीळ घेतलेत मी. तर तीळ बोलतात आई थोडकेच भाज, जास्त पण भाजू नको, कडवस लागतात.
हा, जास्त म्हणजे कसे कडवट लागतात ते ना.
म्हणजे आपण फक्त थोडे भाजले ना तीळ की त्याला चव पण छान येते आणि खायला चांगले लागतात.
हां, मग ते नंतर चव पण.
त्याच्यामुळे थोडे भाजायचे. आणि म्हणून मी कढई जाड घेतले, जरा पातळ नाही घेतले. थोडंसं जास्त पातळ घेतले की करप करपतील ना लवकर, म्हणून हलवत राहायचं त्यांना एकदम कमी गॅसवरती.
हम्म. मंदावर मंदावर ठेवायचे.
तीळ आपले भाजले ना का थोडा आवाज येतो, समजायचं आपले तीळ झालेत भाजून.
भाजून झाले.
हां, हे बघा मी तीन चार मिनटं असे छान भाजून घेतले तीळ, ते आपले रेडी झालेत तीळ पण. आपण ते पण काढून घेऊया. चला आता आपण पुढची कृती, ह्याच्यामध्ये आपण घी घालणार आहोत एक चमच. घी आपल्यावरती आहे, ऑप्शनला घातलं तरी चालेल, कारण घीचा थोडा सुगंध आला ना की छान होतात तिळगुळ.
लागत नाही ढवळत आले.
तर आता आपण हे गूळ आहे ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
एक दीड चमच पाणी पण घालणार आहोत. गुळाचा छान पाक तयार करून घ्यायचा आपल्याला. कमी गॅसवरतीच करायचं आहे, गॅस जरा पण फास्ट नाही करायचा. गुळामध्ये पण कलर असतो. गुळ कसा एकदम काळा काळा कलरचा बघा गुळ असतो, त्याचा असं थोडा लालसर कलर येतो.
आज आमच्याकडे बनतायत तिळगुळ. तिळगुळ हा खास करून मकर संक्रांतीच्या अगोदर पूर्ण बाजारात सगळीकडे तुम्हाला बघायला मिळतं आणि बरेच जण घरी पण करतात. बाजारातले बऱ्याच वेळेस कडक असतात, घरी आपण खुसखुशीत असे तिळगुळ करू शकतो. तर एकदम सिंपल रेसिपी आहे, साधी सोपी आहे आणि आम्ही करत असतो घरी. घरी केले तर भरपूर सारे आपण करू शकतो. आपल्याकडे बघा ना, आता आईने घेतलं हे खलबत्त्यामध्ये बारीक करायला शेंगदाणे, जाडे मोठे बारीक करायचे.
शेंगदाणे भाजलेले जाड्या मोठं म्हणजे ते भाजलेले आहेत ना, तर बारीक करता या खलबत्त्यामध्ये
हां हां थोडेसे तुकडे करून घ्यायचे.
तुकडे करून.
आणि इकडे प्रांजू बसले बघायला. इकडे या साईडला बघताय ना, आपला गूळ आहे त्याचा पाक मस्त झालाय, उकळी आले आणि सारखं असं हलवत राहायचं पलत्याने आणि चांगला तो उकळला पाहिजे.
हम्म, मस्त रेडी होतो. हां हो,
चांगला उकळेल ना तर मग तो खुसखुशीत होतो एकदम चांगला.
उकळी आली. हां, खुसखुशीत होते. हो
गुळाचा पाक एवढा ढवळत राहायचा ना की तो पूर्ण असा एकदम शिजला पाहिजे, थोडासा आणखीन आटला पाहिजे, साठला पाहिजे चांगला, तरच तो छानपैकी त्याला चव येते आणि चांगले लाडू बनतात त्याने.
हो, थोडासा आटला पाहिजे. हां, चव येते. हो, तर हे आपलं पाक रेडी झाले ते चेक करायचं असेल ना तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकायचं आणि हाताने करून बघायची गोळी होते का तयार, तर समजायचं आपलं पाक रेडी झालं आहे. तर आपलं हे पाक आता रेडी झालं आहे बघा. बघा किती थिकनेस आहे. अशा प्रकारे झालं की आपलं पाक रेडी झालं. आता हे तीळ आणि आपले हे शेंगदाणे आपल्याला आईने थोडे हे करून दिलेत, कुटून दिलेत, ते आता मिक्स करूया आपण ह्याच्यामध्ये.
तर बघताय मंडळी, आता आपण फायनली याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि जे तीळ भाजून घेतले ते या गुळाच्या पाकामध्ये ॲड केलेत आणि चांगल्यापैकी मस्त एकदम चांगलं ढवळून घ्यायचं आहे, कारण हे जास्त आपण निवांत नाही करू शकत, एकदम पटापटी करावं लागतं. जेवढं चांगलं आपण लवकरात लवकर मिक्स करू तेवढा गूळ आणि सगळं पूर्ण मिश्रण एकजीव चांगलं होतं. तर ते तुम्ही सारखं सारखं करता पट पहिलं पूर्ण सगळं मिक्स झालं पाहिजे सगळं मिश्रण.
आता आपलं हे रेडी झालं आहे मिश्रण. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि पुन्हा परत एकत्र एकजीव करून घेऊया.
सो या बाजूला बघताय ना आता पूर्ण गुळाच्या पाकामध्ये पूर्ण सगळे जे तीळ आहेत आणि शेंगदाण्याचा कूट आहे तो एकत्र चांगला मिक्स केला आपण. चांगला हलवून घ्यायचा आणि सगळे एकजीव झाला पाहिजे पाकामध्ये. म्हणजे आपल्याला जेव्हा ते लाडू बनवायला घेतो ना त्यावेळेस त्याचं चांगलं मिश्रण तयार होतं. तर हे चांगलं एकजीव झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून काढून घेऊया आणि गरम गरम काढायचं ना हे.
हम्म, गरम गरम.
तर मंडळी बघता या साईडला मस्त आपलं मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि गरमागरम आता हे हळूहळू आहे ना असं आसटत जाईल, म्हणजे कडक होत जाईल. तर ह्यावेळेस आपण कडक व्हायच्या अगोदर आपल्याला हे असे वळून घ्यायचे लाडू.
हां, पटापट लाडू वळून घ्यायचे.
तर आता बसतोय आम्ही सगळेजण, जेणेकरून पटापट होतील.
हां, हाताला थोडं पाणी लावायचं.
पाणी लावायचं आणि
हे गरम गरमच वळून घ्यायचे, तरच त्याचे लाडू छान बनतील.
हां
आपल्याला केवढे साईज पाहिजे त्यानुसार आपण लाडू बनवू शकतो. बघा, असे लाडू बनवायचे,
हां पण हे नंतर मस्त खुसखुशीत लागणार आहेत, कारण
मस्त लागणार.
मस्त.
हो.
हे बघा साईज असे
छान.
हम्म.
आणि आतमध्ये मस्त शेंगदाण्याचा एक एक दाणे पण त्यामध्ये मस्त दिसत आहेत छान.
हो हो,
आता हे बनवायला सुरुवात करूया पटापट. सो मंडळी बघताय आमच्या घरचे हे तिळगुळ छानपैकी रेडी झालेले आहेत.
मस्त.
सगळ्यांचा हातभार लागला, पण अगदी पटकन झटपट असे रेडी झाले आपले हे तिळगुळ लाडू.
हम्म. आता आम्ही पाव किलोमध्ये बनवले, तुम्ही जास्त प्रमाणात घेऊन पण बनवू शकता.
हा,
सेम क्वांटिटी घ्या, जसं एक किलो तीळ घेतलं तर एक किलो गूळ घ्या, त्या हिशोबाने बनवा तुम्ही.
एक किलो गुळ घ्यायचं आणि जास्त त्याचा पाक जास्त शिजवायचा, चांगला उकळायचा आणि गरम गरम असतात तोवरच हाताला थोडंसं पाणी लावून असे वळून घ्यायचे.
शिजवा. हां, उकळायचं,
खूप छानपैकी असे तिळगुळ तयार होतात.
वळून घ्या. गरम गरम असतील तरच तुम्ही वळून घ्या, नाहीतर मग थंड झालं तर वळणार नाही,
हा, आणि जर ते मिश्रण कडक झालं तर तुम्ही त्या कढईमध्ये ठेवून थोडंसं तापवलं तर परत ते नरम होतं, कारण तो गुळ आहे ना परत तो मेल्ट होतो लगेच.
तापवत परत नरम होऊ शकतं. हम्म. बरोबर.
तर ते एक आहे. सो जरूर तुम्ही करा ट्राय आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हम्म. हम्म.
आणि या व्हिडिओ खाली तुमची कमेंट प्रतिक्रिया जरूर सांगा, तुमच्या आठवणी मकर संक्रांतीच्या किंवा तिळगुळ बनवताना रेसिपीच्या.
हां, बरोबर. तर आई ना देते टेस्ट करायला आणि इकडे प्रांजू पण बसले, तिला पण टेस्ट करायला देते.
मस्त आहे नरम. छान आहे.
खाऊन
गोड पण, गोडीला पण चांगला एकदम परफेक्ट अगदी झाला आहे.
एकदम व्यवस्थित ना, प्रमाण एकदम बरोबर झालंय.
व्यवस्थित.
आणि ते शेंगदाणे आपण मध्ये मध्ये घातलेत ना, त्याचं असं चावायला मस्त लागतं, मध्ये मध्ये असल्यामुळे
हम्म.
बरोबर.
फ्लेवर त्याचा भारी.
चला.
आणि तिळगुळाचे लाडू म्हणजे कडक पण चांगलं चवीला येतात मस्त.
हम्म, हम्म.
हे आपले कसे जसे
चव चांगले आहे.
हां, आपण ज- गूळ कसा वापरतो ना त्याच्यावरती लाडू लाडू होतात.
जसे त्याच्यावरती हां
प्रकार गुळाचे प्रकार बरेच असतात, त्याच्यावरती तुम्ही लाडू बनवू शकता
भरपूर असतात.
बरोबर.
असं आहे ते.
काही जण काही जण वाटेल की आमचे लाडू कडक कसे होतात, ते ॲक्च्युली त्याचा गूळ कुठला आहे त्या हिशोबाने असतं ते.
हां, गूळ हां त्या हिशोबाने असतं ते. आता तुम्ही बाजारात गेला तर एकदम काळा कलरचा बघा गूळ मिळतो, ऑर्गॅनिक असतो तो.
ऑर्गॅनिक असतो तो. हां,
तो लालसर दिसतो.
हां, त्यांनी पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात, तसं आहे ते.
वेगवेगळ्या प्रकारचे गूळ असतात. तिळगुळ लाडू भाजले एकदम मस्त व्यवस्थित. जो तिळाचा वरचा आवरण आहे मस्तपैकी, त्याचा जो भाजण्याचा फ्लेवर पण येतोय आणि शेंगदाण्याचा फ्लेवर येतोय आणि गुळाचा पाक मस्त अगदी हवे तसेच झाले ते.
तसंच हळदीचं वर्ष.
खूपच छान. तुम्ही सुद्धा घरी रेसिपी रेसिपी करू शकता, तुम्हाला तुमच्या घरातल्या सगळ्यांना आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अजून कोणकोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील त्या पण कमेंट करून सांगा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye,
See you.
see you,
Bye bye. See you. Thank you so much.
bye. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.